नमस्कार, CookwithHarshaमध्ये सगळ्यांचं स्वागत करते. पावसाळ्यामध्ये आपल्या सगळ्यांना मस्त गरमागरम भजी खायला आवडतात आणि या महिन्यामध्ये मस्त कॉर्न येतात म्हणून आपण कॉर्नची भजी तर करतोच, पण भजी न करता आज मी तुम्हाला कॉर्नचे आप्पे करून दाखवणार आहे, जे कमी तेलकट होतात, आतून मस्त जाळीदार, वरून खूप क्रिस्पी. तर चला मग सुरू करूया. तर हे कॉर्नचे आप्पे बनवण्यासाठी एक वाटी एवढे फ्रेशवाले कॉर्न घेतले. तुम्ही फ्रोझनवाले कॉर्न जे येतात तेही यूज करू शकता. एक वाटी कॉर्नमधले अर्धे कॉर्न मिक्सरमधून आपल्याला बारीक करून घ्यायचे आणि अर्धे कॉर्न तसेच बाजूला ठेवायचे. तर पाणी न घालता हे मिक्सरला फिरून घ्यायचं आणि अशा प्रकारे जाडसर असे ते बारीक करून घ्यायचे, एकदम पेस्ट बनवायची नाहीये. आता हे जे कॉर्न आहेत ते एका बाउलमध्ये काढून घेऊया, जे बारीक केले होते मिक्सरमध्ये ते. आणि आता यामध्ये जे साबूतवाले कॉर्न आहेत ज्याला आपण बारीक केलं नव्हतं ते टाकायचे. सोबतच बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेलं कोथिंबीर, हिरवी मिरची आणि कढीपत्ता सुद्धा बारीक चिरून टाकायचा. जर तुम्ही कांदा खात नसाल तर तुम्ही स्किपही करू शकता कांदा यामध्ये. सोबतच इथे अर्धा वाटी एवढं तांदळाचं पीठ आणि अर्धा वाटी एवढं बेसन घालायचं आहे. ज्या वाटीने आपण कॉर्न मोजून घेतले होते त्याच वाटीने हे प्रमाण घ्यायचं. एक चम्मच जिरं घालायचं, एक चम्मच चिली फ्लेक्स घालायचे, अर्धा चम्मच हळद घालायची कलर येण्यासाठी, चवीनुसार मीठ घालायचं आणि आता सगळं हाताने व्यवस्थित मिक्स करायचं. तर पाणी नाही घालायचं, पाणी न घालता पहिले हाताने व्यवस्थित दाबून दाबून मिक्स करायचं. कॉर्न आपण जे बारीक केले होते त्याच्या मॉइश्चरमध्येच याचा एक गोळा तयार होतो. पण जर हे मिश्रण खूप असं सुकं वाटत असेल तर तुम्ही यामध्ये थोडं पाणी घालू शकता. पाणी घालायच्या आधी यामध्ये एक टीस्पून तेल घालायचं आहे, जेणेकरून हे आप्पे मस्त आतून जाळीदार बनतील आणि वरून छान क्रिस्पी बनतील. तर इथे मी एक ते दोन टेबलस्पून एवढं पाणी घातलं आहे. फक्त जास्त पाणी घालायचं नाहीये, कारण बॅटर आपल्याला सेमी थिक बनवायचं, एकदम रनी बनवायचं नाहीये. तर अशा प्रकारे हे आप्याचं बॅटर तयार झालंय. याच बॅटरपासून तुम्ही भजे सुद्धा बनवू शकता तळून, पण कमी ऑइली पाहिजे म्हणून मी आज आप्पे बनवत आहे. तर हे आप्पे बनवण्यासाठी आप्पे पात्र गरम करायला ठेवलं आहे मीडियम फ्लेमवर. त्याला थोडंसं ब्रशने असं तेल लावून घ्यायचं आणि पॅन गरम झालं की यामध्ये एक एक चमचा हे बॅटर टाकून घ्यायचं. तर अशा प्रकारे सगळं आप्पे पॅनमध्ये हे बॅटर टाकून घेतलेलं आहे. हे आप्पे खूप मस्त लागतात, टेस्टी लागतात, अगदी भज्याला सुद्धा मागे पाडतील. पॅनमध्ये आप्पे टाकून झाले की झाकण ठेवायचं आणि लो फ्लेमवर दोन ते तीन मिनिट ही खालची साईड छान भाजून घ्यायची. वरच्या साईडला थोडं तेल लावून घ्यायचं ब्रशने, जेणेकरून वरची साईड सुद्धा छान क्रिस्पी होऊन जाईल. आणि खालची साईड आता पलटून घ्यायची आहे. आणि आता तुम्ही इथे बघू शकता मस्त शिजल्या गेले आहेत हे आप्पे. छान असा गोल्डन ब्राऊन असा कलर आलेला आहे. दिसायलाच खूप यम्मी आणि टेम्पटिंग दिसत आहे. हे आप्पे तुम्ही ब्रेकफास्टला बनवू शकता, चहासोबत खाऊ शकता, कधीही खाऊ शकता. खूप टेस्टी लागतात आणि भज्याला एक उत्तम पर्याय आहे. शिवाय तुम्ही हे आप्पे आपल्या मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. तर दोन्ही साईडला ब्रशने थोडं थोडं तेल लावून घ्यायचं आणि दोन्ही साईडला हे आप्पे मस्त गोल्डन कलरचे ब्राऊन कलरचे होईपर्यंत छान शिजवून घ्यायचे. एकदम हेल्दी असा नाश्ता आहे. इनो, सोडा, बेकिंग पावडर, दही कशाचीही गरज नाहीये, न रेस्ट करायची गरज, तरीही खूप छान होतात आणि एकदम टेस्टी लागतात. तर दोन्ही साईडला हे आप्पे मस्त भाजून घेतले आहेत आणि एकदम कुरकुरीत आतून जाळीदार असे हे आप्पे तयार झालेले आहे. तर तुम्ही सुद्धा हे आप्पे नक्की बनवून बघा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब.